नमस्कार, आज आपण ब्लाऊज पीसपासून खूप छान असे लक्ष्मी आसन तयार करणार आहोत. लक्ष्मीची मूर्ती किंवा देवींच्या मूर्ती ठेवण्यासाठी आपण खूप छान असे आसन आज तयार करणार आहोत. त्याला कमळ आसनही तुम्ही म्हणू शकता किंवा आपल्याकडे ज्या लक्ष्मीच्या मूर्ती असतात किंवा राधाकृष्णाची मूर्ती असते त्या मूर्ती ठेवण्यासाठी आपण खूप छान असे घरातील ब्लाऊज पीसपासून खूप छान असे कमळ आसन तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सोप्या पद्धतीने आज आपण कमळ आसन तयार करणार आहोत. चला तर आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया घरच्या घरी घरातील ब्लाऊज पीसपासून कमळ आसन कसं तयार करायचं ते व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे गुलाबी कलरच्या कापडाचे 12 पानाचे आकार कट करून घेतले आहेत. हे पहा, आणि अस्तरचे 12 आकार कट करून घेतलेले आहेत. आपल्याला इथे 12 आकार लागणार आहेत. त्याची रुंदी आपण 3 इंच ठेवली आहे आणि उंची 6 इंच ठेवलेली आहे. आणि आपण हा एक गोल कट करून घेतलेला आहे. उभा व आडवा हा 9-9 इंचच आपण घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता हिरव्या कलरचं कापड घेतलेलं आहे आपण हे. याला आपण गोलवेड्यावरती टीप देऊन घ्यायची आहे. ब्लाऊज शिवून आपल्याकडे भरपूर ब्लाऊज पीस घरामध्ये शिल्लक असतात, त्याच ब्लाऊज पीसांचा आपण वापर करायचा किंवा आपल्याकडे घरामध्ये असे ब्लाऊज पीस असतात की ते आपण कधीच वापरत नाही, त्याचाही वापर करून आपण खूप छान असे कमळ आसन तयार करू शकतो. आपण यावरती देवीची मूर्ती ठेवू शकतो किंवा आपल्याकडे छोटी देवघरात ज्या मूर्ती असतील त्या मूर्तीसुद्धा आपण यावरती ठेवू शकतो. राधाकृष्णाची मूर्तीसुद्धा आपण यावरती ठेवू शकतो. हे पहा, हा गोल आपण एकावेक ठेवून शिवून घेतलेले आहेत, ते उलटसुलट करून घेतलेले आहेत आणि आता आपण त्याला दापटीप देऊन घेत आहोत. दापटीप दिल्यानंतर ना आपण यावरती लेस शिवून घ्यायची आहे. तुम्ही येथे कोणत्याही लेसचा वापर करू शकता, तुम्हाला आवडेल त्या कलरच्या. हे पहा, हे आपण असे येथे लेस शिवून घ्यायचे आहे. या संपूर्ण गोलावरती खूप सोप्या पद्धतीने आपण हे कमळासन घरच्या घरी तयार करायचं आहे. असे कमळासन आपण विकत घेतो, ते विकत न घेता घरच्या घरी कसे तयार करायचे ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, हे असे आपण लेस बसवून घेतलेली आहे. आता आपण जे पानाचे आकार आपण कट केलेले आहेत ते गुलाबी कलरचे 2 तुकडे एकमेकांवरती घ्यायचे आहेत. एक अस्तरचा तुकडा आणि एक ब्लाऊज पीसचा तुकडा असे आपण एकमेकांवरती हे ठेवून घ्यायचे आहेत व त्याला टीप देऊन आपण उलटसुलट करून याला दाब टीप द्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला दाब टीप देऊ शकता. दाब टीप नाही दिली तरीही खूप छान दिसते.
हे पहा, हे असे आपण याला टीप देऊन घ्यायचे आहे. आता आपण याला उलटसुलट करून घेऊया. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप छान असे आपण आज कमळ आसन तयार करत आहोत घरच्या घरी. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर पाटावर अंथरण्याचे रुमाल, केळीचे पान हिरव्या ब्लाऊज पीसपासून तयार करून दाखवलेले आहे. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, याला आपण टीप देऊन घेतलेली आहे. याला टीप दिली नाही तरीही चालते, ते फुगीर खूप छान असे दिसते. हे पहा, आता आपण याला मध्य याचा घ्यायचा आहे व त्याला साईडने थोडा सर्कल करून घ्यायचा आणि त्या सर्कलवरती आपण ही पाने तयार केलेली आहेत ती शिवून घ्यायची आहेत. हे पहा, हे आपण इथे शिवून घ्यायचं आहे. या पाकळ्या आपण एका शेजारी एक अशा शिवून घ्यायच्या आहेत व त्यानंतर ना आपण दोन दोन पाकळ्यांच्या मध्ये अजून एक एक पाकळी शिवून घ्यायची आहे. हे पहा मैत्रिणींनो, हे अशा आपण या पाकळ्या शिवून घ्यायच्या आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण अशा या पाकळ्या शिवून घ्यायच्या आहेत थोडे थोडे अंतर सोडून. दोन दोन पाकळ्यांमध्ये आपण ही एक पाकळी शिवायची आहे, म्हणजे आपला जो कमळाचा आकार आहे तो फुलाचा आकार आपल्याला व्यवस्थित असा येतो. हे पहा, हे असे आपण इथे शिवून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर सुंदर असे तोरण मी तुम्हाला तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हा असा एक गोल आपण तयार करून घ्यायचा आहे. यासाठी मी दोन कापड एका एक ठेवलेले आहेत, एक गुलाबी आणि एक लाल. याला आपण टीप मारायची आहे व साईडला थोडीशी जागा सोडून त्या जागेत आपण कापड उलटसुलट करायचं आहे. हे पहा, हे कापड आपले मोठे झाले आहे, त्यामुळे आपण टीप थोडे अलीकडे घ्यायचे आहे व साईडला कात्रीने कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्या गोल आकार हा व्यवस्थित असा येतो. आता आपण हे उलटसुलट करून घेऊया आणि तो गोल आपण या पाकळ्यांवरती ठेवून शिवून घ्यायचा आहे. हे पहा, असा गोल आपला तयार झालेला आहे. आपण हा गोल आता यावरती ठेवायचा आहे व शिवून घ्यायचा आहे. तुम्हाला या गोलाला लेस बसवायची असेल तरी तुम्ही लेस बसवू शकता, नसेल बसवायची नाही बसवली तरीही चालते. हे पहा, हे असे आपण कमळ आसन तयार केलेले आहे, तुम्ही पाहू शकता. याची खूप छान अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. यावरती आपण खूप छान अशी लक्ष्मीची मूर्ती ठेवून पाहूया. हे पहा, हे अशी आपण लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे. मैत्रिणींनो, आजचा हा कमळ आसनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व खूप छान असा आपण आज हे कमळासन घरच्या घरी तयार केलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.